नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आरोग्यविषयी आणि वजन कमी करण्यासंदर्भात नवनवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. यामध्येच मित्रांनो, आज आपण दूध आणि हळद हे जर आपण रात्री झोपताना पिलं तर आपल्या शरीराला किती फायदे होतात आणि याच्यापासून आपल्या शरीराला किती प्रमाणात चांगलं त्वचा दिसते. तर मंडळी, यामध्ये दूध हे आपल्या आहारातील सर्वात पौष्टिक आणि आवश्यक पेय आहे. पण रात्री झोपण्याआधी दूध पिणे हे केवळ शरीरासाठीच नाही तर त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे. सध्याच्या धावपळीच्या जगात ताण, थकवा, निद्रानाश समस्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. अशा वेळी एक ग्लास कोमट दूध केवळ शरीराला पोषण देत नाही तर मनाला शांतीही करतात. दुधात असणारे कॅल्शियम, प्रोटीन, टॅफिन हे घटक शरीरासाठी आवश्यक असतात. कॅल्शियमने हाडं मजबूत ठेवतात तर ट्रॅफिक फॅनमुळे मेटोलिन हार्मोनची निर्मिती वाढते आणि झोप चांगली लागते. त्यामुळे रात्री दूध प्यायल्याने झोपायच्या गुणवत्तेत सुधारणा होते आणि सकाळी शरीर फ्रेश वाटते. पण रात्री झोपण्यापूर्वी किती प्रमाणात दूध प्यावं बरं? तर मंडळी, दूध प्यायल्याने श आरोग्याला कसा फायदा होतो आता हे जाणून घेऊ आपण. तर मंडळी, हळदीचं दूध प्यायल्याने शरीराला आराम मिळतो, ताण कमी होतो, ज्यामुळे शांत आणि गाढ झोप लागते. हळदीमध्ये असलेले कॅफिनिन शरीराला रोगाशी लढण्याची क्षमता देते, तेच बॅक्टेरिया आणि विषाणूपासून संरक्षण करते. सर्दी आणि खोकला झाल्यावर हळदीचं दूध प्यायल्याने आराम देखील मिळतो. जर शरीराला सूज, सांधेदुखी किंवा वारंवार थकवा येत असेल तर हळदीचं दूध प्यायल्याने आराम मिळतो. याचे दाहक विरोधी गुणधर्म शरीराला बरे करतात. रात्री हळदीचे दूध प्यायल्याने पचनक्रिया सुधारते, पोटातील गॅस आणि आम्लपित्ताचा समस्या देखील कमी होते आणि पचनसंस्था निरोगी राहते. मंडळी, हळदीचे दूध आतून शरीराला डिटॉक्स करते. याचा परिणाम चेहऱ्यावर नैसर्गिक चमक आणण्यास देखील मदत करतो. हळदीचे दूध चयापचय सुरळीत करून शरीराला अतिरिक्त चरबी जाण्यास मदत करते आणि वजन नियंत्रणात ठेवते. रक्तभिसरण सुधारणा हृदयाच्या स्नायूची बळकटी देते. यामुळे हृदयविकाराचा झटका आणि बीपी सारख्या समस्याचा धोका देखील कमी होतो. एक ग्लास दूध हलके गरम करून त्यात अर्धा चमचा हळद घाला. यात हवा असलेले आपण काळी मिरी किंवा मध देखील घालू शकतो. दररोज रात्री झोपण्यापूर्वी हे दूध प्यायल्यास देखील फरक जाणवेल. तर मंडळी, अशा प्रमाणात हळदीच्या दुधाचे आपल्या शरीराला होणारे फायदे आहे. त्यामुळे जर तुम्हाला असा काही त्रास होत असेल तर तुम्ही नक्की रात्री हळदीचं दूध करून पिऊन झोपले तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.